मित्रांनो, डिफेन्स सेक्टरमध्ये रिफॉर्म्ससाठी सुद्धा भारताच्या आर्म्ड फोर्सेसचं कौतुक करू इच्छितो. आपल्या सैन्याने मागच्या वर्षांमध्ये खूप साहसी निर्णय घेतले आहेत. सेनेने केलेल्या काही महत्त्वाच्या रिफॉर्म्समधलं उदाहरण म्हणजे अग्निपथ स्कीम. दशकांपर्यंत संसद भवनापासून अनेक कमिटींपर्यंत सेनेला युवा बनवण्यावर चर्चा होत राहिल्या. भारतीय सैनिकांचं सरासरी वय, ॲव्हरेज एज, ग्लोबल ॲव्हरेज एजपेक्षा जास्त होणं ही आपल्या सगळ्यांची चिंता वाढवत आहे. आणि म्हणून हा विषय अनेक वर्षांपर्यंत खूप कमिटींमध्ये उद्भवला गेला, पण देशाच्या सुरक्षेशी जोडलेली या आव्हानाला पेलणारी पहिले इच्छाशक्ती दाखवली नाही गेली. कदाचित काही लोकांची मानसिकताच अशी होती की सेना म्हणजे नेत्यांना सलाम करणं, परेड करणं. आमच्यासाठी सेना म्हणजे एकशे चाळीस कोटी देशवासियांची आस्था आहे. आमच्यासाठी सेना म्हणजे एकशे चाळीस कोटी देशवासियांच्या शांततेची गॅरंटी आहे. आमच्यासाठी सेना म्हणजे देशाच्या सीमा सुरक्षेची गॅरंटी. अग्निपथ योजनेच्या द्वारे देशाने या महत्त्वपूर्ण स्वप्नाला ॲड्रेस केलं आहे. अग्निपथचं लक्ष सेनेला युवा बनवणं आहे. अग्निपथ स्कीमचं लक्ष सैन्याला युद्धासाठी निरंतर योग्य बनवायचं आहे. दुर्दैवाने राष्ट्रीय सुरक्षेच्या संबंधित इतक्या संवेदनशील विषयाला काही लोकांनी राजकारणाचा विषय बनवला आहे. काही लोक सैन्याच्या या रिफॉर्म्सचा आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी खोटं राजकारण करत आहेत. ही तीच लोकं आहेत ज्यांनी सैन्यामध्ये हजारो करोडचे घोटाळे करून आपल्या सैन्याला कमकुवत केलं आहे. ही तीच लोकं आहेत ज्यांना हवं होतं की एअरफोर्सला कधीही आधुनिक फायटर जेट्स मिळायला नको. ही तीच लोकं आहेत ज्यांनी तेजस फायटर प्लेनला पण डब्यात बंद करून ठेवण्याची सोय केली होती. मित्रांनो, सत्य हेच आहे की अग्निपथ योजनेमुळे देशाची ताकद वाढेल आणि देशातला सशक्त युवा सुद्धा भारत मातेची सेवा करायला पुढे येईल. प्रायव्हेट सेक्टर आणि पॅरामिलिटरी फोर्सेसमध्ये सुद्धा अग्निवीरांना प्राधान्य देण्याची घोषणा केली आहे. मी तर थक्क झालोय की काही लोकांच्या मानसिकतेला काय झालंय, त्यांच्या मानसिकतेला काय झालंय. अशी अफवा पसरत आहेत की सरकार पेन्शनचे पैसे वाचवण्यासाठी ही योजना आणत आहेत. मला या लोकांच्या विचारांची लाज वाटते, पण मी त्यांना विचारू इच्छितो, जरा कोणी मला सांगा की मोदीच्या कालखंडात जो भरती होईल त्याला तेव्हाच पेन्शन द्यावं लागेल का? त्याला पेन्शन देण्याची वेळ येईल तीस वर्षांनंतर, आणि तेव्हा तर मोदी एकशे पाच वर्षांचा झाला असेल, आणि तेव्हा नाही मोदीचं सरकार असेल. काय मोदी जेव्हा एकशे पाच वर्षांचा होईल, तीस वर्षांनंतर जी पेन्शन वाचेल त्यासाठी मोदी असं राजकारण करेल आणि आज शिव्या खाईल? काय तर्क लावता? पण मित्रांनो, माझ्यासाठी दल नाही, देश सर्वतोपरी आहे.
आणि मित्रांनो, मी हे गर्वाने सांगू इच्छितो, सैन्याने घेतलेल्या निर्णयाचा आम्ही सन्मान केला आहे. आणि जसं मी पहिले म्हटलं होतं की आम्ही राजनीतीसाठी नाही, राष्ट्रनीतीसाठी काम करतो. आमच्यासाठी राष्ट्राची सुरक्षा सर्वतोपरी आहे. आमच्यासाठी एकशे चाळीस कोटी देशवासियांची शांती सगळ्यात पहिले येते.